विधानसभा निवडणुकीसाठी वृत्तांकन व मतदार कौल संशोधनाचे डिजिटल मीडिया संघटनेचे विशेष नियोजन. सातारा जिल्ह्यामध्ये डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक राजा मानेंचे स्वागत. सातारा येथील विधानसभा निवडणूक वृत्तांकन आणि मतदार कौल विश्लेषणासाठी संशोधनासाठी विधानसभा मतदारसंघावर नियोजन संघटना करीत असल्याचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले. ते आज साताऱ्यात आले होते. यावेळी विविध विषयावरती चर्चा झाली. राजा माने यांचे स्वागत व सत्कार संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष गणेश बोतलजी यांनी केले. यावेळी लोकमत सातारा आवृत्तीचे युनिट हेड संतोष बोगशेट्टी, विश्वजित गुजर, माजी प्राचार्य पांडुरंग सातपुते, संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य संजय कदम, जिल्हा उपाध्यक्ष धनंजय पानसंडे, जिल्हा खजिनदार संदीप माने, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय कदम, जिल्हा उपाध्यक्ष धनंजय पानसोडे, जिल्हा खजिनदार संदीप माने, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष शिराळे, लिंगराज साखरे व सूर्यप्रताप कांबळे यांची उपस्थिती होती. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.